Nashik मधल्या विठ्ठल भक्तांची आषाढी एकादशी निमित्तानं Nashik मधल्या सायकलस्वारांची Cycle Wari होतीये. Nashik फाउंडेशनच्या माध्यमातून Nashik ते पंढरपूर अशी ही सायकलची वारी निघाली आहे. Nashik च्या गोल क्लब मैदानामधून ही सायकल रॅली आता पंढरपूरकडे रवाना झाली आहे. 350 सायकलिस्ट या सायकल वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. अनोखी अशी ही वारी आहे, सायकल स्वारांनी काढलेली वारी आहे आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
Nashik सायकल असोसिएशन तर्फे आज पंढरपूरच्या दिशेने सायकलिस्ट रवाना होत आहे. तिथे जर बघितलं तर ढोल ताशाच्या गजरात विठ्ठलाची मूर्ती घेऊन हे सगळे सायकलिस्ट आहेत, हे पंढरपूरच्या दिशेने रवाना होत आहेत. 3 दिवस हे सायकलिस्ट सायकल चालवत पंढरपूरच्या दिशेने रवाना होणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी हे सगळे सायकलिस्ट सामाजिक संदेश घेऊन पंढरपूरच्या दिशेने रवाना झालेले आहेत. जे तिथे जर बघितलंय सगळे सायकलिस्ट आहेत, 300 सायकलिस्ट आहेत, हे तर पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. या सगळ्यांमध्ये जे सायकलचं रिंगण देखील असणार आहेत, आपण याबाबत देखील जाणून घेऊयात. नगरमध्ये सायकलचं रिंगण ठेवण्यात आलेलं आहे.
जय हरी माऊली. Nashik सायकलिस्ट फाउंडेशनची ही 12वी वारी आणि आज आमचा नगरला मुक्काम होणार आहे आणि 7 जुलै रोजी अखंड महाराष्ट्रातील सायकलिस्ट एकत्रितरित्या येणार आहे. जवळजवळ 1800 सायकलिस्टचा मेळावा तिथे होणार आहे आणि सकाळी ज्या मंदिराला नगर प्रदक्षिणा होईल आणि प्रदक्षिणानंतर प्रभात फेरीद्वारे एक सामाजिक संदेश दिला जाईल. त्यानंतर रिंगण सोहळा एकाच ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील सायकलिस्टचा होणार आहे. हा नेत्रदीपक सोहळ्यासाठी आम्ही सगळेजण आतुरतेने आतुरलेलो आहोत.
कॅमेरा पर्सन सोनू भिडेसह सागर गायकवाड, zee 24 taas, Nashik.
Zee 24 taas.